अरे आवाज कुणाचा? काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा. प्रभाग नऊ मध्ये फक्त एकच नाव, शहाजी दादा. हो. प्रभाग नऊ मध्ये झाली हवा, विरोधकांचा आता मिटलाय दावा. हाताचा पंजा आणि जनतेची साथ, विश्वास भाऊंच्या लेकाची न्यारीच बात. palus नगर परिषदेत घुमणार आवाज, शहाजी दादांचा बघालाय राज. आला रे आला, प्रभाग नऊचा सेवक आला, शहाजी मोरे दादांचा विजय झाला. डीजे वाजू दे, गुलाल उधळू दे, प्रभाग नऊचा dada nagarsevak jhala. dada nagarsevak jhala. महाविकास आघाडीचा झेंडा फडकला, विरोधकांच्या छातीत धडकी भरला. जनतेचा सेवक, मनाचा राजा, विजयाचा आता वाजणार बाजा. नाद नाही करायचा, विषय हार्ड आहे. मोरे साहेब आपलं एक कार्ड आहे. आला रे आला, प्रभाग नऊचा सेवक आला, शहाजी मोरे दादांचा विजय झाला. डीजे वाजू दे, गुलाल उधळू दे, प्रभाग नऊचा dada nagarsevak jhala. dada nagarsevak jhala. Vishwajit Kadam साहेबांचा पाठीशी हात, अन सुहास वैभव साहेबांची साथ. congres पक्षाचा इथे पडलाय छाप. शहाजी दादा विजय असो, congres पक्षाचा विजय असो, प्रभाग नऊचा. शहाजी मोरे दादा.